आर यू रेडी आता मला सांगा थोर व्यक्ती आणि त्यांची संपूर्ण नावे मी तुम्हाला विचारणार तुम्ही मला सांगायची आहे ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी शहाजी गुड महात्मा फुले ज्योतिराव गोविंद गोविंदराव फुले गुड राजश्री शाहू महाराज यशवंतराव जयसिंगराव घाटगे गुड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमराव रामजी आंबेडकर गुड स्वामी विवेकानंद नरेंद्रनाथ विश्वनाथ गुड़ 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 नेताजी बोस सुभाष चंद्र बोस वेरी गुड सानी गुरुजी पांडुरंग सदाशिव सानी गुड महात्मा गांधी मोहनदास करमचंद गांधी गुड लोकमान्य टिळक बाय गंगाधर टिळक व्हेरी गुड वीर सावरकर विनायक दामोदर सावरकर व्हेरी गुड